नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील श्री दुर्गामाता मंडळाचा सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा कायम, तर तुळजाईचा मनमोहक देखावा खेचतो भाविकांचे लक्ष. गेल्या चौसष्ट वर्षापासून दुर्गामाता मंडळाने सामाजिक उपक्रमाने दुर्गोत्सव साजरा करण्याची परंपरा यावर्षी कायम राखली आहे. मंडळातर्फे धार्मिक तथा सामाजिक उपक्रमाने दुर्गोत्सव साजरा होत आहे. या वर्षीला दुर्गामाता मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये हरियाणा येथील वीस कलावंतांची स्वयंचलित झाकी देखावा राहणार आहे.
दुर्गा माता मंडळाची स्थापना जवळपास चौसष्ट वर्ष पहिले आमच्या वडीलधाऱ्या मंडळींनी केली. मंडळाचे उद्दिष्ट फक्त समाज प्रबोधन व धार्मिक कार्य आणि समाजाला दिशा देण्यासाठी करण्यात आलेली आहे. आमची ही जवळपास तिसरी पिढी आहे आणि चौसष्ट वर्ष या मंडळाला झाले. आम्ही धार्मिक संगोपन आणि समाजसेवाचे कार्य करण्यासाठी तत्पर राहतो. केव्हाही या मंडळाने कोणतीही फिल्मी रेकॉर्ड इथं वाजवलेली नाही आणि पूर्ण धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे आमच्या वडीलधाऱ्या मंडळींनी जी चाकोली आम्हाला लावून दिलेली आहे त्या चाकोलीप्रमाणेच आम्ही हा उत्सव साजरा करतो. सर्व समाज समभाव या प्रेरणेने आम्ही हे कार्य सतत करत आहोत आणि करत राहू. तसेच सर्व दिग्रसकर मंडळींनी आम्हाला भरभरून सहकार्य केले आणि कितीही वर्गणीला आम्ही निघालो असता कोणत्याही भक्ताकडून नाकारण्यात आम्हाला येत नाही. उत्साहाने आम्हाला वर्गणी देतात. आम्ही सर्व दिग्रसकरांचे ऋणी आहोत. धन्यवाद. सर्व हिंदू मुस्लिम बांधव यांचे आम्ही ऋणी आहोत. धन्यवाद.
यावर्षी दुर्गामाता मंडळ दुर्गामाता चौक चौसष्ट वर्ष उत्सवाचे साजरे करीत आहे. यावर्षी आगमनापासून म्हणजे आगमनाची वेळ सुद्धा आम्ही नियमितप्रमाणे वेळेवर पाळतो. सोबतच यावर्षी भजनी मंडळ, त्यासोबतच वारकरी, त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यानंतर यावर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये आपली जे विशेष आकर्षण म्हणून आम्ही यावर्षी हरियाणा येथील चांगल्या चलित स्वयंचलित देखावा यावेळेस यावर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये आम्ही दाखविणार आहोत. संपूर्ण दिग्रसकरांनी याचा पूर्ण या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. सोबतच येणाऱ्या अष्टमीला महाआरतीचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. या महाआरतीमध्ये आपण दिग्रसकर सामील होऊ शकता. सोबतच शंभर पेक्षाही जोडपे यामध्ये सहभाग घेऊ शकतात. त्यानंतर नवमीला नऊ वाजतापासून गडीच्या भव्य मैदानामध्ये महाप्रसादाला सुरुवात होईल आणि बारा वाजतापासून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल आणि या विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्व दिग्रसकरांनी सामील व्हावं असे आम्ही पूर्ण दुर्गामाता मंडळातर्फे पूर्ण दिग्रसवासियांना आवाहन करीतो.
शहरातील श्रीकृष्ण टॉकीज परिसरामध्ये तुळजाई दुर्गोत्सव मंडळाने उत्सवाच्या माध्यमातून अल्पावधीतच मंडळाचे नाव अग्रगण्य पंक्तीमध्ये नेऊन ठेवले असून सुरेख देखावा व व सामाजिक उपक्रमाने तुळजाईचा दुर्गोत्सव सुरू आहे.
आम्ही दरवर्षी श्रीकृष्ण टॉकीज परिसरातील सगळं मन महिला मंडळ आणि पुरुष मंडळी मिळून आम्ही नवरात्र नवरात्र उत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे आम्हाला या यंदा आठवं वर्ष चालू आहे आणि आमच्या इथं विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित क करीत असतो. यामध्ये गरबा राहते रोज, ते त्यानंतर भजनी मंडळ राहते महिलांचे, त्यानंतर नवदुर्गा मुलींचे नवदुर्गाचा वेशभूषेचा कार्यक्रम असतात. त्यानंतर समजा सप्तशतीचा पाठ पाठाचे आयोजन करण्यात आलेले असते. अशा सगळ्या प्रकारचे विविध कार्यक्रम आणि नऊ दिवस वेगवेगळ्या म्हणजे उपवासाचे वाटप करण्यात येते. इथं महाप्रसाद जे आरती झाल्याच्या नंतर नऊ दिवस वेगवेगळ्या प्रसादाचे वाटप करण्यात येते आणि सगळ्यात म्हणजे सगळे दुर्गा उत्सव मंडळाचे जेवढे बी कार्यकर्ते आहेत सगळ्यांचं सहकार्य करते. तुळजाई दुर्गा उत्सव मंडळ दिग्रस.
नमस्कार. आमचे तुळजाई दुर्गोत्सव मंडळ श्रीकृष्ण टॉकीज परिसर हे यावर्षी या मंडळाचं आठवं वर्ष असून या ठिकाणी दरवर्षी विविध सामाजिक आणि अं, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. तसेच या ठिकाणी दिग्रस शहरामध्ये कुठेही न अं, घडणारे वेगवेगळे अं, आरती झाल्यानंतर वेगवेगळा प्रसाद अं, वाटप केला जातो आणि सर्व समाजाचा अं, सहभाग या मंडळामध्ये असतो. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.